असं आहे की सरकार ठाम निर्णय जर घेणार असेल आणि त्या महिलांना वंचित ठेवणार असेल, त्या महिलाच एकत्रित येतील आणि सरकारच्या विरोधी त्या भूमिका घेतील. आमचं मत मी तुम्हाला क्लिअर सांगितलं की एकदा दिलेलं आहे आणि दिल्यानंतर तुम्ही त्यांचं नाव वगळणं हे योग्य आहे असं मला अनेक महिलांना आपली फसवणूक झाली असं वाटेल.
तुम्ही
मसाजोग प्रकरणी सुरू केले तिथल्या ग्रामस्थांनी, काय वाटतंय सरकार?
कारण पोलिसांची कारवाई अपुरी आहे, स्लो आहे, त्यात योग्य तो तपास पूर्ण होत नाही आणि त्या बाबतीत जे गुन्हेगार असतील ते सुटतील अशी आता लोकांना शंका निर्माण व्हायला लागली,
तुम्ही
उद्धव ठाकरे
म्हणून आंदोलन करायला
स्वराज्य
मस्साजोगला जाणार आहेत अशी माहिती.
लागले.
स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेच्या शेवटच्या बद्दल अमोल कोल्हेंनी एक मोठं विधान केलं आज की माझ्यावर दबाव होता.
कशाचं?
ती मालिकेचा शेवट शेवट.
स्वराज्य संभाजी मालिकेचा शेवट जो आहे तो शेवटामध्ये शेवट दाखवला होता.
संभाजी महाराजांची हत्या.
मी त्यांचं वक्तव्य पाहिलेलं नाही, मी पाहिल्यानंतर बोलेल.
मस्साजोग प्रकरणामध्ये उद्धव ठाकरे जाणार आहेत अशी माहिती मिळते.
तुम्ही हॉटेलचं उद्घाटन केलेलं आहे, काय सांगताल?
हॉटेल अतिशय चांगलं आणि उत्तम हॉटेल आहे. मला वाटतं हिंगोलीत दिलीपराव यांनी जे हॉटेल केलेलं आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं लक्षपूर्वक केलेलं आहे.
काय करतो?
कमी खर्चात चांगलं, कुणीही हिंगोलीला आला पहिलं प्राधान्य त्या हॉटेलला दिलं असं वाटतं.
दहा.